नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत ही जी व्हायरल साडी आहे त्या ब्लाऊजला लेस कशी लावायची. ही लेस मशीनवर लावता येत नाही हे तुम्हालाही माहिती आहे. तर सगळ्यात आधी आपण ब्लाऊज रेडी करून घेतला आहे. त्यानंतर हा जो ग्लू आहे तो मार्केटमध्ये इझिली तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर ब्लाऊज पीसला जी लेस येते ती व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायची आहे. जर काढता नसेल येत तर ती कट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ही लेस कोणत्या साईडला तुम्हाला लावायची आहे, बॅक नेक, फ्रंट नेक किंवा फक्त पाठीच्या भागाला लावायची आहे, त्यानुसार ती कट करून घ्यायची आहे. आणि ही ही जी लेस आहे ना ती टर्न होत नाही, त्याच्यामुळे राऊंडच्या नेकला ही काही लावता येणार नाही. त्यामुळे मी फक्त पाठीच्या भागाला लावणार आहे, ते पण कस्टमरने सांगितल्यानुसार. तर मी व्यवस्थित मेजरमेंट घेऊन ती लेस कट केली आहे आणि बॅक साईडला, लेसच्या बॅक साईडला तो ग्लू लावून घेतला आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडची मी लेस कट करून घेतली आहे आणि तिथे पण सेम टाईपने ग्लू लावून व्यवस्थित चिपकवून दिलेली आहे. ती लेस फोल्ड वगैरे काहीच करायची नाही आहे, तिचं डायमंड वगैरे काहीच गळत नाही, त्यामुळे डिरेक्टली आपल्याला ती जशाल तशी चिटकवून द्यायची आहे आणि एकदम इझिली चिटकते. व्यवस्थित अशी लेस चिटकवल्यानंतर थोडं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून ती निघणार नाही. तुम्ही बघू शकता किती फिनिशिंगमध्ये लेस लागल्या गेलेली आहे. ब्लाऊजला पण.